जुन्या वादातून नागपूरमध्ये तरुणाची हत्या करण्यात आली. निलेश दुपारेचा या हत्येमध्ये मृत्यू झालाय. धारदार शस्त्रानं वार करून या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. पुन्हा एकदा नागपूर शहर हत्येच्या घटनेनं हादरलंय. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या गंगाबाई घाट परिसरात भर रस्त्यात रात्रीच्या सुमारास निलेश दुपारे या तरुणाची धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली. ही हत्या जुन्या वादातून झाल्याचं समोर आलंय. निलेशला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. आता या घटनेनंतर पुन्हा एकदा नागपूर शहर हादरल्याचं पाहायला मिळत आहे. जुन्या वादातून निलेश दुपारे या तरुणाची हत्या करण्यात आली. धारदार शस्त्रानं या तरुणावरती वार करून त्याची हत्या करण्यात आली. त्यामुळे नागपूर पुन्हा एकदा हत्येच्या घटनेनं हादरल्याचं पाहायला मिळतंय. जुन्या वादातून नागपूरमध्ये तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. निलेश दुपारे असं या तरुणाचं नाव आहे. तर धारदार शस्त्रानं वार करून या तरुणाची हत्या करण्यात आली. पुन्हा एकदा नागपूर शहर या घटनेनं हादरून गेले. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या गंगाबाई घाट परिसरात भर रस्त्यात रात्रीच्या सुमारास निलेश दुपारे या तरुणाची धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली. ही हत्या जुन्या वादातून झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. निलेशला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. आता यानंतर या संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, जुन्या वादातून या तरुणाची धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली आहे, काय नेमकं प्रकरण?
पुन्हा एकदा नागपूर शहर हत्या प्रकरणात हादरलेलं आहे. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या गंगाबाई घाट परिसरात भर रस्त्यात रात्रीच्या सुमारास निलेश दुपारे या तरुणाची धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली. हत्या जुन्या वादातून झाल्याची माहिती समोर येत आहे. काही दिवसापूर्वी निलेश दुपारे आणि यश गोस्वामी यांच्यासोबत भांडण झालं होतं. याच्या भांडणाचा सूड घेण्यासाठी यश गोस्वामी यांनी निलेश दुपारे याला काल रात्री भर रस्त्यात पकडलं आणि त्याला धारदार शस्त्राने हल्ला करून त्याला मृत्युमुखी केलं. कारण की ज्यावेळेस बघितलं असेल तर ही जुन्या वादातून घटना घडलेली आहे. निलेश दुपारे आणि यश यांचे जुने वाद होते आणि त्याच वादाचा बदला यश यांनी घेतला.
निश्चित तेजस, त्यामुळे एकंदरीतच आता ज्या आरोपींनी हा संपूर्ण गुन्हा केलाय त्यांच्यावरती कशा पद्धतीने कारवाई होते पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.